अरे बोल बजरंग बली की जय. एकदा श्रावण महिना सुरू झाला की मुंबईकरांच्या मनात एकच धून वाजायला लागते, ती म्हणजे गोविंदा आला रे गोविंदा आला. चाळी, गल्ली, मैदानं, अख्खी मुंबई या थरांमध्ये हरवते. पण आज आपण फक्त हंडी फोडणं पाहणार नाही, तर आपण जाणून घेणार आहोत या दहीहंडीचा शंभर वर्षांचा इतिहास आणि तिचा मुंबईतून उपनगरापर्यंतचा प्रवास. एकंदरीत मुंबईतील ग्रीस हंडी, चाबूक हंडी कुठे साजरी केली जाते, मुंबईतलं पहिलं गोविंदा पथक कोणतं, पहिले सहा थर कोणी रचले, सोबतच dahihandi उत्सवात चित्ररथ सादर करत इतिहास जपणारी मंडळ, ते आता बदलत्या स्वरूपात सुरू झालेली स्पर्धा, बक्षिसं आणि याच दहीहंडीनं घडवलेलं राजकारण, हे सगळं कसं वाढत गेलं हेच आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी खाली दिलेल्या बेल आयकॉनवर लगेच क्लिक करा, म्हणजे असेच अजून इंटरेस्टिंग न माहीत असलेले किस्से तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहीन. dahihandi म्हणजे फक्त एक खेळ नाही, तर ते आहे मुंबईच्या संस्कृतीचं मन, चाळीचं लाडकं मूल आणि तरुणाईचा जोश. या सणाची सुरुवात झाली ती कोकणातून, जिथं कृष्ण जयंतीच्या दिवशी मंदिराबाहेर dahihandi लावली जायची. रामागडी समाज दहीकाला साजरा करत असे. हीच लोक नोकरीच्या शोधात मुंबईत आली, खास करून माझगाव डॉक, भायखळा, गिरगावच्या चाळींमध्ये. आणि इथंच चाळीच्या दोन्ही टोकांना दोरं बांधून हंडी लावण्याची प्रथा सुरू करण्यात आली. दहा बारा मुलं मिळून हंडी फोडायचे आणि हळूहळू याचंच रूपांतर थरांच्या खेळात झालं. भायखळ्याजवळ असलेल्या गवळ्याच्या चाळीत शंभर वर्षांपूर्वी बाळ गोपाळ गोविंदा पथकाची स्थापना झाली. यादव आणि गवळी समाजाने या उत्सवाला जीव ओतून सुरुवात केली. या पथकातील गोविंद हे गिरणी कामगार होते. रांगडे, दमदार आणि जोशात. थरांवर थर रचताना ते फक्त हंडी फोडत नव्हते, तर ते ब्रिटिशांना आपल्या भारतीय संस्कृतीची उंची दाखवत होते. पुढे गिरगावच्या प्रत्येक वाडीत दहीहंडीचा जल्लोष सुरू झाला. ट्रकमध्ये देखावे यायचे, ताशांच्या गजरात मंडळं फिरायची, कारण त्या काळात सामाजिक संदेश देणारे देखावे हंडीखाली लावले जायचे, म्हणजे खेळातून प्रबोधन व्हायचं. विजेत्या पथकाला गदा बक्षीस म्हणून मिळायची आणि ती गदा अत्यंत मानाची मानली जायची. आजच्या कोटींच्या बक्षिसांच्या तुलनेत त्या काळची गदा म्हणजे अभिमानाचं प्रतीकच. उत्सवाला हळूहळू प्रसिद्धी मिळू लागली. त्यात हिंदी सिनेमातील गाण्यांमुळे जोरदार हवा झाली. झालं असं, एकोणीसशे त्रेसष्ट साली ब्लफ मास्टर चित्रपटात गोविंदा आला रे हे गाणं आलं. संगीतकार कल्याणजी आनंदजी यांनी गिरगावात बघितलेल्या दहीहंडीवरून हे गाणं बनवलं आणि शम्मी कपूरने त्यावर मनसोक्त थिरकून सगळ्यांच्या काळजात घर केलं. आणि मग काय, गाणं हिट झालं आणि dahihandi सणाला इथूनच व्यापक स्वरूपात प्रसिद्धी मिळण्यास सुरुवात झाली असं म्हणता येईल. कबड्डी खेळातील संघ दहीहंडीत रस घेऊ लागले आणि या खेळाची हवाच झाली.
पण या थरांच्या खेळात खरी क्रांती केली ती वरळीच्या बंड्या मारुती सेवा मंडळाने. त्यांनी एकोणीसशे बहात्तर साली पहिल्यांदा सहा थर रचले. त्यानंतर आले कुर्ल्याचं अंबिका सेवा मंडळ, ज्यांनी एकोणीसशे ऐंशी साली सात थर रचून इतिहास घडवला. विशेष म्हणजे या गोविंदा पथकानं स्वतःला सात थरांचं बंधन घालून घेतलं. परंपरा जोपासताना स्पर्धा, मोठमोठ्या रकमांची बक्षिसं यात न पडता सात पेक्षा जास्त थर न लावण्याचा निर्णय मंडळाने कटाक्षाने पाळला. विशेष म्हणजे अंबिका सेवा मंडळ हे मुंबईतलं पहिलं असं पथक होतं ज्यांनी महिला गोविंदांची कल्पना पुढे आणली. एकोणीसशे एकाहत्तर ते पंच्याहत्तरच्या दरम्यान कांता जाधव नावाच्या एका धाडसी मुलीने हंडी फोडली. तेव्हाच्या काळात हे खूप मोठे पाऊल होतं. पुढे गोरखनाथ क्रीडा मंडळाने मुंबईतलं पहिलं महिला गोविंदा पथक तयार केलं. पुढे मग आजवर अनेक महिला गोविंदा पथके तयार झाली. म्हणजे आज आपण जेव्हा महिला गोविंदांच्या थरांचा अभिमानाने उल्लेख करतो त्याचं बीज इथेच रोवलं गेलं. यानंतर आठ थरांचा उल्लेख करायचं झालं तर थरांची मर्यादा ओलांडून एक पथक पुढे आलं, ते म्हणजे माझगाव ताडवाडी गोविंदा पथक. त्यांनी आठ थरांच्या खेळात चार एक्के लावले, ते एकदम कमाल. एवढंच का नाही तर या पथकाने प्रचंड नावही कमावलं. त्यांनी दोन हजार आठ मध्ये नऊ थर रचून अकरा लाखांचं बक्षीसही जिंकलं. रांगडं मेहनतीचं काम करणाऱ्या या गोविंदांच्या अंगात एक वेगळीच जिद्द होती. शेवटी दहीहंडीसाठी थर रचणं म्हणजे त्यांच्यासाठी फक्त ताकद नव्हे तर सांघिक एकताही महत्वाची असते. यानंतर या दहीहंडीचा उत्सव उपनगरात पोहोचला आणि जोगेश्वरी हे गोविंदांचं पंढरपूर झालं. इतकंच नव्हे तर याच दहीहंडीनं अनेक राजकारण्यांचं करिअर घडवलं. राजकीय पाठिंब्यामुळे दहीहंडीच्या इव्हेंटबाजीला बहर आला. गोविंदा पथकांची संख्या वाढली आणि स्पर्धेचं रूपच बदललं. मुंबईतील चाळ संस्कृती जसजशी लोप पावत गेली, लोक शहर सोडून मुंबई उपनगरात म्हणजेच वांद्र्याच्या पुढे अगदी बोरवलीपर्यंत स्थलांतरित झाले. तशी गोविंदा पथकही शहरातून उपनगरात गेली. आधीसारखा वाडीचा गोविंदा राहिला नाही आणि पथकांचा गोविंदा सुरू झाला, ज्यात दूर दूरहून मुलं पथकात सामील होऊ लागली. उपनगरातलं जोगेश्वरी हे dahihandi पथकाचं पंढरी बनलं, तर मोठमोठ्या dahihandi आयोजनाचं ठाणे हे माहेरघर झालं. याच जोगेश्वरीतलं जय जवान पथक आज आघाडीचं पथक म्हणून ओळखलं जातं. दोन हजार साली स्थापन झालेलं जय जवान पथक आज जगभरात नावाजलं जातं. या पथकानं नऊ थर रचले, पण विश्वविक्रम करण्यासाठी दहा थरांचे प्रयत्न केलं. यांच्याकडे पाचशेहून अधिक गोविंद आहेत. इतकंच नाही तर दहीहंडीचं व्यापकता सांगणारं उत्तम उदाहरण देता येईल ते म्हणजे स्पेनचं. ह्युमन पिरामिड साकारण्याची स्पेनची संस्कृती पंधरा वर्षांपासून थेट महाराष्ट्रात पोहोचली आणि जय जवानच्या गोविंदा पथकाने महाराष्ट्राची परंपरा साता समुद्रा पार पोहोचवली. त्यांच्यासोबत आयन संघर्ष, हिंदू एकता, कोकण नगर यांसारखी पथकही नावास रूपात आली.
आता dahihandi हा फक्त खेळ नाही, तर तो एक प्रोफेशनल स्पोर्ट झालाय. गोविंदांच्या डाएट पासून ते मेंटॉर सिस्टम, व्हॅनिटी व्हॅन, प्रशिक्षण शिबिर सगळं काही याला स्पोर्ट्स सारखं बनवलंय. अगदी प्रो गोविंदा लीग सारखे प्लॅन सुरू झालेत. पूर्वी dahihandi फोडली की बक्षीस मिळायचं, पण आता त्या पथकाने किती थर रचले हे पाहून बक्षिसं दिली जातात. पण आजही काही भाग असे आहेत जिथे परंपरेला धरून सण साजरे होतात, जसं चुनाभट्टीत चाबूक हंडी म्हणजे चापकानं हंडी फोडायची परंपरा, वरळी कोळीवाडा, मोरी रोड आणि पालघर इथे ग्रीस हंडी म्हणजे ग्रीस लावलेल्या खांबावरून हंडी फोडण्याची धमाल पद्धत. एकीकडे ग्लॅमर आणि दुसरीकडे परंपरा, दोन्ही बाजूनी सण वाढतोय आणि फुलतोय सुद्धा. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक विचार नक्कीच करायला हवा की आपल्याकडे अजून कुठलाही असा सण नाही जो एवढ्या मोठ्या प्रमाणात तरुणाईला एकत्र आणतो. त्यामुळे राजकारण, स्पर्धा, सेलिब्रिटी, क्रेन आणि कॅश बक्षीस यांच्या पलीकडे जाऊन ही आपली संस्कृती आहे आणि तिला जपलं पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे आणि दहीहंडीचं महत्त्व टिकून राहिलं पाहिजे असंही वाटतं. तुमचं यावर मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या दहीहंडीतल्या काय आठवणी आहेत, काय किस्से आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.